काय आहे याच्यात? गावाकडे कुणी पाहुणे येणार असतील किंवा आपण पाहुणे म्हणून जर कोणाकडे जाणार असू तर अशी शिदोरी घेतल्याशिवाय कोणी जात नव्हते किंवा कोणी येत नव्हते. या शिदोरीमध्ये खूप वेगवेगळे पदार्थ असायचे. रानातला रानमेवा असायचा, वानवळा असायचा, घरातले साठवणीचे पदार्थ असायचे. आंबट म्हणू नका, तिखट म्हणू नका, उसळ्या काही ना काहीतरी असायचंच. हे एकमेकांना द्यायची आणि आपुलकी, जिव्हाळा, प्रेम जपायची ही पद्धत असायची. पण याची जागा आता बेकरीतल्या पाव, बिस्किट आणि केक यांनी घेतली आहे. आत्ताच्या काळात पाहुण्यांच्या पिशवीत घरच्या शिदोरीपेक्षा बेकरीचेच पदार्थ जास्त पाहायला मिळतात. यातलाच एक शिदोरीचा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. यासाठी मी आदल्या दिवशीच दोन वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी यातील पाणी निथळून ही वा डाळ छान अशी जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेतली आहे. आता ही डाळ पूर्णपणे वाटून झाली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घालून याचं जाडसर वाटण करून घेत आहे. इकडे कढईमध्ये तेल ठेवून याच्यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं याचा तडका दिला आणि त्याच्यामध्ये घातला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा अगदी लालसर होऊसपर्यंत छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. पूर्वीच्या काळच्या शिदोरीमध्ये हा पदार्थ हमखास असायचा. यामध्ये घरच्या माऊलीच्या हाताची चव आणि लांबून प्रवास करून खास भेटायला आलेल्या पाहुण्यांचे कष्ट या प्रेमानेच खरं तर या पदार्थाला भावनिक चव आलेली असते. पिशवीत असं गाठोडे दिसलं की मनात नुसता गोड थैमान असायचं की काय असेल बरं याच्यात, काय दिलं असेल, काढूया का आत्ता लगेच. आता इकडे कांदा छान आपला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये हिरवं वाटण टाकून ते सुद्धा तेलात छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे आणि पाव चमचा हिंग. हे सगळं छान मिक्स करून तेल सुटेसपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथे चवीसाठी एक ते दीड चमचा मीठ टाकलं आहे. हे छान असं तेल सुटेसपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण वाटण करून घेतलेली डाळ ही सर्व याच्यामध्ये मिक्स करायची आहे आणि सगळीकडून कालवून एकत्र करायचे आहे. यात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही किंवा पाण्याचा वापर करण्याची गरज सुद्धा नाही, कारण आपली डाळ ओलसरच आहे. आता सगळीकडून चांगलं हलवून झालं की झाकण लावून याला एक ते दोन वाफा आणून द्यायच्या आहेत. वाफा एक ते दीड मिनिटाच्याच द्यायच्या आहेत. वाफेवरती हे पीठ चांगलं शिजून येतं.
बघू शकताय सगळीकडून असं छान हलवून घेतलं आहे, परतून घेतलेला आहे. याचा एकसर असा गोळाच तयार होतो. आता झाकण लावून याला दोन ते तीन मिनिटं वाफ आणून द्यायची आहे. वाफ आल्यानंतर पीठ एकदम कोरडं पडायला चालू होतं. आता हे पीठ शिजलंय की नाही हे हातावरच चेक करायचं. कसं तर थोडंसं पीठ हातामध्ये घेऊन त्याचा गोळा तयार करायचा आहे. जरी हाताला पीठ चिकटलं नाही, अगदी सैलसर पीठ वाटत आहे तर बघू शकता की आपलं पीठ हे छान असं शिजलं आहे. अशा प्रकारे तयार झाला आहे आपला हिरव्या मिरचीचा झुणका. याला थंड झाल्यावर पूर्ण सुट्टा करतात किंवा फोडतात, म्हणून याला फोडीव झुणका असंही म्हणतात. आणि हा लांबच्या प्रवासासाठी केला जातो, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ला जातो. अशा पद्धतीची आजीने आणलेली शिदोरी मला तर फार आवडायची. तुमच्याकडे सुद्धा तुमच्या लहानपणी अशा शिदोरीच्या पदार्थाची आठवण आहे का? असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आशा करते हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल. जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू अशाच नवीन जुन्या पदार्थांसोबत पदार्थांच्या गावात. धन्यवाद.